योजनेनं सरकारच्या तिजोरीवर भार वाढलाय. आता हा भार कमी करण्यासाठी सरकार daru विक्रीच्या धोरणात बदल करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे नवीन परवान्यांसोबत bear शॉपीतही वाईन विक्री केली जाऊ शकते. मात्र यावरूनच विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. नेमका काय बदल होणार आहेत पाहूया.
लाडक्या बहिणीचा भाऊ दारुडा. राज्यात daru विक्रीच्या परवान्यांमध्ये होणार वाढ. bear शॉपिंगमध्येही वाईन विक्रीला परवानगी मिळणार. राज्यातील daru विक्रीच्या धोरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. लवकरच daru विक्रीच्या परवान्यांमध्ये वाढ करण्यासोबत bear शॉपिंगमध्ये वाईन विक्रीची परवानगी मिळू शकते. तसा प्रस्ताव उत्पादन शुल्क मंत्री अजित पवारांकडे ठेवण्यात आलाय.